स्वर्गीय बाबूरावजी पाटील उर्फ नाना यांच्या पुण्यतिथीनिमित्त गोरेगाव या ठिकाणी हरिभक्त परायण गुरुवर्य साध्वी सोनालीताई करपे, कल्याण स्वामी संस्थान चकलंबा बीड यांचे भव्य कीर्तन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी केले आहे. Hingoli विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांचे वडील स्वर्गीय बाबूरावजी पाटील उर्फ नाना यांच्या पुण्यतिथीनिमित्त गोरेगाव या ठिकाणी दिनांक 30 डिसेंबर रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत हरिभक्त परायण गुरुवर्य साध्वी सोनालीताई करपे, कल्याण स्वामी संस्थान चकलंबा बीड यांचे भव्य कीर्तन तर गुरुवर्य माधवबाबा इंगोले उपस्थित राहणार आहेत. स्वर्गीय बाबूरावजी पाटील उर्फ नाना यांच्या पुण्यतिथीनिमित्त मोफत भव्य नेत्ररोग तपासणी शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले आहे. या नेत्ररोग शिबिर आणि भव्य कीर्तनाचा कार्यक्रम न्यू हायस्कूल आणि कैलासवासी बाबूरावजी पाटील उच्च माध्यमिक विद्यालय गोरेगाव या ठिकाणी होणार आहे. भव्य कीर्तन तसेच मोफत नेत्ररोग शिबिराला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील पाटील गोरेगावकर, युवा नेते रणजित पाटील गोरेगावकर, कुलदीप पाटील, वरुण पाटील, द्विज पाटील गोरेगावकर यांनी केले आहे. NTV news Marathi, Hingoli.